असा कसा देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. एकच मिशन, जुनी पेन्शन, एकच मिशन, जुनी पेन्शन.
आज आमच्या राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना व महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचारी संघटना यांच्या वतीने एक तासाचं आमच्या विविध मागण्यांसाठी वॉकआउट जे आहे निषेध आंदोलन करण्यात येत आहे.
मॅडम, दोन मिनिटं थांबा. मॅडम.
त्यामध्ये आमच्या महत्त्वाची एक म- जी मागणी आहे की कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करणे. त्यानंतर अ, चालू वर्षात अर्थसंकल्पामध्ये आठवा वेतन आयोगाबद्दल अ, कोणतीही तरतूद करण्यात आलेली नाही, तरी तो आठवा वेतन आयोगाचा तो विचार करणे. तसेच आमच्या ज्या कंत्राटी भरती वगैरे प्रक्रिया आहे तिच्यातले काही कर्मचारी आहेत त्यांना कायम करणे. त्याच्यानंतर कंत्राटी भरती करण्याबाबतचे जे कायदे आहेत ते जे कायदे आहेत ते कायदे मागे घेणे, याबाबत आमच्या अशा विविध मागण्या आहेत. त्या विविध मागण्यासाठी आमचा हा प्राथमिक स्वरूपाचा टप्पा आहे. त्यामध्ये आम्ही आज एक तासाचं वॉकआउट आंदोलन केलेलं आहे.
प्रमुख मागण्या काय आहे तुमच्या?
प्रमुख मागणी आमची जुनी पेन्शन आहे. त्याच्यामध्ये आम्हाला जुनं पेन्शन जुनी पेन्शन जी आहे ती लागू करायला
मागच्या वेळेसही तुम्ही आंदोलन केलं होतं, त्यावेळेस तुम्हाला काय सांगितलं गेलं होतं?
आम्हाला दिलेलं आहे आपलं महाराष्ट्र शासनाने की बुवा आम्ही अर्थसंकल्पामध्ये आहे, तुमची विधिमंडळाच्या पटलावर आम्ही ठेवणार आहोत. तर आमचं जे आहे म्हणजे आता विधिमंडळात जे होणार आहे अधिवेशन त्याच्या ते पटलावर ठेवणार आहे.
जर तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या, तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
मागण्या पूर्ण झाल्या तर आम्ही खरंच आम्ही शासनाचं आम्ही अभिनंदन करू आणि आम्ही त्याला मान्य झाल्या तर, नाही झाल्या तर आम्ही आमचं आंदोलन सुरूच ठेवू.